Hi hello everyone, welcome back to our channel. आणि तुम्ही बघू शकता आम्ही सगळा राडा काढलेला आहे आणि हे जे खाली सामान दिसतंय आणि हे सगळा राडा दिसतोय हे फक्त माझं सामान आहे, जे की प्रमोशनला आलेले Jwellery, बँगल्स आणि बाकीचं माझं जे इतर सामान आहे, जे प्रोडक्ट वगैरे, जे प्रोडक्ट येतात मला ते पण आहे त्याच्यामध्ये या ॲड. तर खूप सारं सामान झालेलं आणि खूप अस्तव्यस्त सामान पडलेलं. तर मम्मीने आज सगळं सामान खाली काढले. मम्मी म्हटली तुला सगळं व्यवस्थित सेट करून देते, कारण आई आल्याशिवाय आपली कामं होत नाहीत. आईला जमतं ते, आपल्याला तर जमत नाही. मी तर जशी घेती घालती तसंच मी ठेवत असते, कारण मी रोज रोज आवरून किती आवरू, मला रोजच वेगवेगळ्या लुकवर वेगळ्या साड्यांवरती वेगळं सामान काढावं लागतं. मग मी त्याला नंतर ठेवायचा खूप कंटाळा येतो, मी आहे असं ठेवून देते. तर आता आम्ही सगळं सामान काढलेलं आहे बाहेर, तर तुम्हाला पण दाखवतो सामान काय काय आहे, कसं आहे. Jwellery वगैरे, मोत्यांची Jwellery वेगळ्या आहेत, 1 ग्रॅमची Jwellery वेगळ्या आहेत, नॉर्मल Jwellery.
नंतर आम्ही थोडंसं कॅन्टीनमध्ये गेलो, तिथं सामान घेतलं, सामान घ्यायचं होतं थोडंसं. आणि त्याच्यानंतर मग मला सासूबाईंचा कॉल आला होता. मग मला कमी आणि मम्मीलाच जास्त बोलणं चाललेलं त्या दोघींचं. मग नंतर पनीरची भाजी वगैरे पण बनवायची होती. ते सगळं करून जेवण करून आम्ही संध्याकाळी परत सगळं आवरायला बसलो. आणि सगळं तुम्हाला दिसत असेल, पण याच्यामध्ये आता तुम्हाला मी सगळी माझी Jwellery, माझ्या बँगल्स, माझ्या प्रमोशनसाठी आलेली Jwellery वेगळी, 1 ग्रॅमची वेगळी, बँगल्स ज्या ज्या आलेल्या आहेत माझ्याकडे, चुड्या आलेल्या आहेत, सगळे वेगवेगळे केलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता ॲनिव्हर्सरी दिवशी मी अगोदर सगळं आवरून ठेवलेलं आणि ॲनिव्हर्सरी दिवशी हे ते कुठे ते कुठे ते कुठे म्हणून मी सगळं घाईघाईमध्ये काढलेलं. मग मी पूर्ण तुम्हाला सोफा खाली केलेला आहे, कारण मम्मीला असलं अस्तव्यस्त सामान अजिबात आवडत नाही.
तर ते सगळं मी तुम्हाला आता दाखवणार आहे, कारण आज मी सगळंच खाली काढलं. तुम्ही खूप दिवसांपासून म्हणताय की Jwellery ब्लॉग कर, हे कर, ते कर.
मम्मी म्हणते तुला सगळं जमा करून देते, गोळा करून देते, व्यवस्थित ठेवते.
तर आता मी आज तुम्हाला सगळी Jwellery, सगळे मंगळसूत्राची डिझाईन, म्हणजे जेवढे इथं आहेत तेवढे, कारण काही माझ्या घरी पण आहेत, सासरीकडे आहेत, सासरे काही माहेर आहेत.
तर बघा मम्मी सगळं सामान काढले बाहेर. तर हे बरेच Jwellery प्रमोशनच्या म्हणजे बरेच सामान प्रमोशनचंच आहे.
तर चला मी तुम्हाला सगळं दाखवते आता.
तर चला, जे पण Jwelleryचं वेगवेगळं कलेक्शन आहे किंवा बँगल्सचं वेगवेगळं कलेक्शन आहे ते तुम्हाला आता मी दाखवते. बघा हे सगळ्या बँगल्स आहेत.
तर बघा या सगळ्या बँगल्स आहेत, म्हणजेच वरचे जे दिसतात ते सगळे माझे आहेत. त्याच्यामध्ये काही प्रमोशनचे आहेत आणि खाली मला प्रत्येक कलरचे सेट रिसीव झाले होते आपल्या अन्वी कलेक्शनकडून. तर तुम्हाला तिथे काही पॅक पण दिसत असतील आणि काही त्याच्यामध्ये पण मी ठेवलेले आहेत, जे जे खोललेले आहेत ते. आणि ही मोत्यांची Jwellery आहे, ती पण मला 2-3 प्रकारची Jwellery वेगवेगळ्या पेजकडून रिसीव झालेली. तर हे मला एका पेजकडून रिसीव झालेली. तर ही आहे मोत्यांची Jwellery, ही पण सगळं आपल्याला प्रमोशनसाठीच आलेलं आहे. तर हा एक सेट वेगळा, नंतर त्याच्यानंतर दुसरा सेट एक तुम्हाला दाखवते मी मोत्यांचा, तो पूर्ण ऑल सेट आहे, त्याच्यामध्ये नथ वगैरे पूर्णच रिसीव झालेली आहे. तर बघू शकता त्याच्यासोबत बँगल्स पण रिसीव झालेले आहेत आपल्याला सुंदर अशा.
आणि त्याच्यावरती खड्यांची डिझाईन होती, प्लस मोती पण होते, त्याच्यामुळे तो खूप रिच लुक देत होता. हे नंतर वरची ठुशी होती आपली, तुम्ही ठुशी बघू शकता. त्याच्यामध्ये पिंक कलरचे असे स्टोन आहेत आणि त्याच्यासोबत दोन इयरिंग्ज आलेले आपल्याला. ह्या पण इयरिंग्ज होत्या आणि ज्या खाली ठेवलेल्या आहेत त्या पण इयरिंग्ज होत्या. आणि हे आहेत वेल, जे की त्याच्यासोबतच रिसीव झालेले आणि हे मी वेगळे घेतलेले आहेत वेल, ते त्याच्यासोबत नव्हते आले. आणि त्याच्यानंतर इथे सगळी आपली खड्यांची Jwellery, ही पण Jwellery मला COD कलेक्शनकडूनच आलेली आहे. आता काही काही पेज लक्षात आहेत जिकडून रिसीव झालेली आहे, काही काही पेज लक्षात नाही आहेत, पण समजून घ्या. ही मला पण ही Jwellery पण COD कलेक्शनकडून रिसीव झालेली. आणि हे जे दोन सेट आहेत मोठे मोठे जे दिसत आहेत ते, तर हे सेट मला एक सेट बड्डेला
उद्या ग्रीन साडीवर नाही कलर होते मोत्यांची Jwellery.
लावायचीच नव्हती अगं.
एका फ्रेंडने गिफ्ट केलेला आणि एक आम्ही घरीच घेतला होता.
मग काय तू असं.
त्याच्यानंतर ही Jwellery पण आपल्याला अन्वी कलेक्शनकडून रिसीव झालेली आहे, जे की लक्ष्मीचं मध्ये खूप जास्त ट्रेंड निघालेला, बाई पण भारी नवामध्ये जी मूवी आली होती त्याच्यामध्ये हे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होतं गळ्यातलं. तेव्हा मला हे मंगळसूत्र आणि हे गळ्यातलं, त्याच्यावरची ठुशी आणि लक्ष्मीचे कानातले होते.
आज आम्ही किती मोठं काम केलं.
थांब थांब, काढू दे सगळं.
सगळ्यात पहिले जाऊन आम्ही भाज्या घेऊन आलो, कारण नंतर भाजी सब्जी संपून जाते, खाली खूप गर्दी राहते. त्याच्यामुळे आम्ही आता 3:30 वाजले, हे तसंच ठेवलं आहे आतमध्ये रूममध्ये, हे आवरायचे आपल्याला अजून. आणि ह्याच्या अगोदरच मी हे सगळं आम्ही घेऊन आलो.
शंभू, द्राक्षे खा थोडी आणि थोडी एक गड उद्याच्याला चांगला असा ठेवा डिश मध्ये.
हा शामडी, मग सायलीने बाजार केलेला पण टाकते ना सायली.
सब्जी मार्केटला गेलतो दाखवलं मम्मीला सब्जी कशी घ्यायची असते, ती सब्जी कशी ती कशी घेऊन ठेवते ती. मग बाजारात बटाटे उचलून आणायला येतं ते सगळं कमी कर, नाहीतर मीच बोललेलं घे की.
ते नंतर नाही, मी बोलते नंतर, हे येतं की करायला.
बोलल्यासारखं होतं वाईट असतं.
बघा, आज मम्मीला आमच्या क्वार्टरमधली सब्जी कशी येते, कुठे ठेवली जाते, कसं घेतलं जातं ते सगळं दाखवलं. मग मी फक्त लाईनमध्ये उभं राहिलेले हे करायला, बिल करायला. आणि ही सगळी सब्जी आज मम्मीने घेतली. तर बघा मम्मी, संत्री आहे का ही?
कुठली?
ही का किनू आहे?
हे आपल्यातलं काढले आधीच.
किनू आहे, किनू, हा किनू आहे. फळं वगैरे आणली सगळी, कांदे, ही पुदिना, धनिया पत्ता. कसं असतं मम्मी आमचं सरकारी काम? <laughs>
छान.
कसं लाईनमध्ये बायका बघितलं ना, ती बाई काय म्हणत होती मागची, ये आंटी जी मेरे पीछे थे, सब्जी ले रहे थे और फिर मेरे आगे कैसे चले गए, इसलिए मैंने बोला कि वो मेरी मम्मी है, मैं उनकी बेटी हूँ. <laughs> मैं लाइन में हुई थी खड़ी.
<laughs> काळं नाही घेतलं ह्याचं भरीत पण हिरव्या वांग्याचं शिल्लक.
आम्हाला असं लाईनने उभं राहावं लागतं, पण मी सगळंच नाही दाखवू शकत, काही गोष्टींना रेस्ट्रिक्शन असतात. त्याच्यामुळं मी खाली सब्जेक्टमध्ये नाही घेऊन गेली फोन वगैरे, तिथं काही व्हिडिओ वगैरे नाही घेतला, कारण तिथं सगळेजण राहतात आणि मला ते आवडतही नाही. जेवढं पॉसिबल होतं किंवा जेवढं मला स्वतःला आवडतं तेवढंच मी दाखवायचा प्रयत्न करते, जास्त ओव्हर मला नाही आवडत. तर बघा हे सगळं आज आम्ही घेऊन आलो, सगळं आवडीचं भेटलं, कारण लवकर गेलं तर छान सब्जी भेटती, ताजी भेटती. मग उशिरा गेलं की लेट होतो आणि सगळं उशिरा गेलं की मग काही भेटत नाही.
आमच्यासारखाच बाजार केला. सर्वत्र एक्झॉस्टच चालू आहे.
आता करायचं का?
परत कर, पण पाणी हे गार टाकून घेतलं खाली. जरा डिझाईन बनवले परत ठेव. इतकं मोठं काय आहे?
हे आहे माझं मंगळसूत्रांचं कलेक्शन, प्लस माझी काही मंगळसूत्र घरी पण घेऊन गेलेली मी प्रमोशनची, तर काही मंगळसूत्र माझ्या घरी पण आहेत, म्हणजे इकडे सासरी पण आहेत, मम्मीकडे पण आहेत आणि इथं पण आहेत, अजून इकडं पण आहेत. बघा तुम्ही, इकडं पण तुम्हाला दिसत असतील. हे सगळे आपले प्रमोशनचे मंगळसूत्र आहेत.
आणि हे लग्नातलं आहे सांग स्पेशल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या लग्नातली आठवण, हे जे मोत्यांचं तुम्हाला दिसतंय खूप सुंदर असं पूर्ण डायमंडचं आहे, खड्यांचं आणि मोत्यांचं, तर हे माझ्या लग्नातलं मंगळसूत्र आहे, सॉरी गळ्यातले सेट, आणि ते पिऊने मला गिफ्ट दिलं होतं, कारण आता ते मेखला वगैरे मी घरीच ठेवलंय लग्नातला, तो पण पूर्ण डायमंडचा आहे.
हे लग्नातलं आहे म्हणून.
आणि हे पिऊने मला ब्रेसलेट एका बर्थडेला गिफ्ट केलेलं, तर हे सुंदर असं हे पण पूर्ण खड्यांचं आहे ब्रेसलेट आणि हे बाजूबंद.
उद्या लागायला लागेल बाजूबंद.
तशी ही अशी एवढी Jwellery इथं अवेलेबल आहे आता माझ्याजवळ.
बाजूबंद ठेव
आणि हे गळ्यातलं आहे साडीवरती, आणि नाही हा, आणि ते तिकडं आहे ते सगळे इयरिंग्स त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, ते तुम्हाला जरा वेळाने दाखवते.
ही त्याच्यावरच आहे काय? ती डबीतल्या डबीतच ठेव. अगं बाई, झुमकं काय इथे?
हे चांदीचं आहे मेखला. आणि या सगळ्या बिचव्या कुठं काय कुठं काय.
ही सुद्धा एक आठवण माझ्या लग्नातली आहे, म्हणजेच मेखला.
तुला माहिती का, मग माझं ह्याचं पण एक सापडं नाही.
मम्मीने मला लग्नात हा मेखला घेतला होता.
तू कुठं ठेवते असली ह्याच्यात म्हणल्यावर
आणि हे सगळे आहेत आपले बिचव्या, मासोळी, परत आपले जे आपण रेग्युलरला
हा, हे दोन आहेत, हे दोन पण ह्याचं एक जोड सापडं नाही. आणि तो मगाशीचा कुठं ठेवला?
डबीला घालाय.
घालतो जोडवी वगैरे. तर ह्या डिझाईन ह्या वेगवेगळ्या आहेत माझ्याकडं, 2-3 वेगवेगळ्या आहेत. आणि मेखला मात्र ही माझ्या लग्नाची आठवण आहे. आणि बघा आता फौजींनी ते न्यू घेतल्यामुळं आता हे कानातलं तर माझं आहे असंच राहील छोटं आलं, कारण आता तेच मी डेली वेअरला वापरतीये. फौजी हे माझं पहिलं होतं ते आहे. मला माझ्या सासूबाईंनी एक कानातलं घेतलेलं ते ऑलरेडी घरी आहे, म्हणजे आता 4-5 तर फक्त कानातल्याची डिझाईन झालेत माझ्याकडं. जेव्हा मी घरी जाईल तेव्हा गोल्डवरती पण यावेळी नक्की आपला व्लॉग येईल.
जे माझ्याकडं गोल्ड कलेक्शन आहे ते. आणि हे सगळे आहेत आपले इयरिंग्स, म्हणजेच याच्यामध्ये काही प्रमोशनचे आहेत आणि मुलींना शौक असतो काही ना काही घ्यायचा, तर मी इयरिंग्स भरपूर केलेले आहेत माझ्याकडं. आणि काही मला गिफ्टमध्ये पण आलेले आहेत, बऱ्याच गिफ्टमध्ये आलेले आहेत Jwellery आणि प्रमोशनसाठी आलेले पण इयरिंग्स ह्याच्यामध्ये आहेत. तर हे आहे, कारण पूर्ण नाही खोलत, एक एक दाखवायचं म्हणलं तर खूप वेळ होईल. ऑलरेडी खूप लेट झालं, 11 वाजलेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा.